पावन झालेल्या रामतीर्थ या नयनरम्य ठिकाणाच्या सानिध्यात असलेल्या चित्री हिरण्यकेशी नदीच्या संगमावर वसलेला आणि सह्याद्रीच्या कुशीत लपलेला आजरा. अनेक थोर रत्नांच्या कार्यामुळे आणि त्यांच्या नावांमुळे आजरा आज महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या नकाशावर अगदी ठळकपणे उठून दिसत आहे. सह्याद्रीचा कणखरपणा, विशिष्ट ध्येयाकडे जाण्यासाठी न थांबता मार्गक्रमण करणाऱ्या नदीचा प्रवाहीपणा हे सर्व गुण इथल्या कार्यकर्त्यात ठासून भरले आहेत. अशाच कार्यकर्त्याच्या कार्याचा गौरव करण्याकरिता व्यासपीठाला विषय मिळतो आजऱ्यातील शिक्षण तपस्वी अण्णा आणि भाऊ. मी कोड क्रमांक 6 हाच विषय घेऊन आपल्या पुढे विचार मांडते. 50 वर्षांपूर्वी आजरा गावचे स्वरूप आणि आत्ताचे आजरा शहर पाहिले तर कार्यकर्त्यांची टीम काय करू शकते हा विचार मनात येतो आणि मन थक्क होते. 50 वर्षांपूर्वी आजऱ्याची परिस्थिती ही अतिशय विदारक आणि भयानक. नैसर्गिक साधन संपत्तीने समृद्ध, मात्र भौतिक सुविधांपासून दूर. शिक्षणाची सुविधा तर अगदीच अल्प. आजऱ्याची परिस्थिती सुधारली पाहिजे हा विचार काही तरुणांच्या मनात आला. परिस्थिती सुधारायची असेल तर येथील हातांना रोजगार हवे, व्यवसाय सुरू करण्याकरिता आर्थिक पाठबळ हवे, उद्योग हवे, सर्व स्तरावरील शिक्षण हवे, मुलींच्या शिक्षणाची सोय हवी, इत्यादी इत्यादी. आणि यासाठी काय करता येईल या विचाराने प्रेरित होऊन काशीनाथ अण्णा चराटी, माधवरावजी देशपांडे आणि सहकारी मंडळी एकत्र आले. विचार मंथन सुरू झाले. 1960 साली जनता आजरा अर्बन बँकेच्या स्थापनेनंतर या मंडळींनी आजरा तसेच आजरा परिसरात सर्व स्तरावरील दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी जनता एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. 1962 साली आजरा हायस्कूल आजरामध्ये इयत्ता 8वीचा वर्ग सुरू करण्याकरिता रितसर परवानगी मागण्यात आली, पण काही कारणास्तव ही परवानगी नामंजूर झाली. त्या काळी आपल्या नावाचा दरारा असणारे आ. शा. देसाई यांच्याशी अण्णांच्या कापड दुकानात चर्चा करून 1964 साली पुन्हा आजरा हायस्कूलचा प्रस्ताव पाठवण्यात आला. अखेर अण्णाभाऊंची जिद्द, धडपड आणि स्वच्छ दृष्टी यांचा विचार शासन दरबारी झाला. एकूण 352 प्रस्तावांपैकी 3 प्रस्ताव मंजूर झाले. त्यापैकी एक प्रस्ताव हा आजरा हायस्कूल आजराचा होता. विद्यार्थी संख्या वाढू लागल्याने सुरुवातीला लिंगायत मठ, नंतर सुतार गल्लीतील जागाही अपुरी पडू लागली. पुन्हा अण्णाभाऊ जागेच्या शोधात बाहेर पडले. पैसा नाही पण जिद्द अफाट. त्यांची चाणाक्ष नजर गेली गावच्या मध्यभागी असणाऱ्या दाट झाडीने, घाणीने, विषारी सरपटणाऱ्या प्राण्यांनी भरलेल्या त्या टेकडीकडे. सरकारने देखील ही बेवारस जागा तत्काळ संस्थेला बहाल केली. 6 फेब्रुवारी 1976 रोजी अण्णाभाऊंच्या अथक परिश्रमानंतर आजरा हायस्कूल आजरा ही 23 खोल्यांची सुसज्ज वास्तू निर्माण झाली. मुले आजऱ्यातील मुलांच्या शिक्षणाची सोय झाली, पण इतर गावातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे काय? विशेष मुलींचे काय? खेड्यांमध्ये केवळ प्राथमिक शिक्षणाची सुविधा होती, माध्यमिक शिक्षणाचे काय? त्यासाठी आजऱ्याला यावे लागायचे. रस्ते नाही, वाहतुकीची सुविधा नाही, मुली म्हणून बंधने वेगळीच. या सर्व गोष्टींचा विचार करून अण्णाभाऊंनी दुर्गम असे गवसे, सुशिक्षित पण आडवळणी पेरणोली, दुर्लक्षित असे एरंडोल, पश्चिम घाटाच्या कडेकपारीत वसलेले चाफवडे आणि पुढील शिक्षणाची सुविधा नसलेले मडिलगे येथे हायस्कूल सुरू केले. 1 जुलै 1975 पासून आजरा कॉलेज सुरू झाले. तिन्ही शाखा सुरू झाल्या, पण विद्यार्थी संख्या अपुरी. करायचे काय? कॉलेज बंद पडते की काय अशी अवस्था झाली होती. असे दांडगी इच्छा तयाची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. या विंदा करंदीकरांच्या उक्तीप्रमाणे आणि मोडेल पण वाकणार नाही या संस्थेच्या ब्रीदवाक्याप्रमाणे अण्णाभाऊंनी कॉलेज बंद पडू द्यायचे नाही हा निर्धार केला. आंबोलीपासून ते दोडामार्गपर्यंतचा सर्व कोकण भाग त्यांनी पिंजून काढला. 81 मुले आणि 3 मुली असे एकूण 84 विद्यार्थी जमवले. मुले जमली, कॉलेज सुरू झाले. पण 2 वर्षाच्या खर्चाचे काय हा प्रश्न त्यांच्या पुढे निर्माण झाला. अण्णाभाऊंनी तो प्रश्न देखील आपल्या बुद्धिकौशल्याने सोडवला. त्यावेळी आजऱ्यातून रोख स्वरूपात पैसे मिळणे शक्य नव्हते, तेव्हा संस्था चालकांनी स्वतः फिरून गावातील 17 सधन शेतकऱ्यांकडून 51 मन भात जमवले. उधारीवर किराणा साहित्य जमवले, एक ट्रक लाकूड जमवले, वार्षिक नाममात्र भाड्याने घर घेतले. वार्षिक नाममात्र भाड्याने घर घेतले. पुढे कॉलेज इतके नावाजले की विद्यार्थी शोधावे लागले नाहीत. नंतर मागासवर्गीय मुलांसाठी वसतिगृह तसेच महाविद्यालय सुरू केले. आजरा शहरात माध्यमिक शिक्षणाबरोबर प्राथमिक दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी 1989 साली श्री रवळनाथ प्राथमिक विद्या मंदिरचीच त्यांनी स्थापना केली. विसरणार नाही तुमचे कार्य, ज्यासाठी आटवलात तुम्ही रक्त, फक्त आठवण नाही करणार तुमची, तुमच्या पावलांवर पावलं असतील सदा आमची. पाखी फुट्या पाखरांसाठी पवित्र वृक्ष रोविला, जो वस्तीला आला त्याला ताटामधला घास दिला. अण्णाभाऊंनी लावलेल्या जनता एज्युकेशन सोसायटीच्या रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. यावरून आपल्याला हे समजते की प्रचंड जिद्द आणि ध्येयनिष्ठा यांनी भारावलेली व्यक्ती काय करू शकते. हे केवळ आजऱ्यातच पाहायला मिळते. याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे काशीनाथ अण्णा चराटी आणि माधवरावजी देशपांडे. अण्णांनी संस्थेच्या स्थापनेपासून ते 2008 पर्यंत म्हणजेच त्यांच्या निधनापर्यंत संस्थेचे अध्यक्षपद भूषवले. नवनाट्य मंडळ, आजरा बँक, ग्राहक संस्था, सूतगिरणी अशा अनेक संस्था अण्णांनी आपल्या सहकार्यांसह निर्माण केल्या आणि त्या आभाळा एवढ्या मोठ्या केल्या. सतत पायाला चक्र आणि पाठीला भाकर बांधून अण्णा सतत कामात राहिले. सहकार्य.
त्यांना मदत केली आणि अण्णांनी त्याचे सोने केले. त्यांच्या तळमळीला कधी स्वार्थाची कीड लागली नाही की प्रपंच त्यांच्या गतीला कधी खीळ घालू शकलं नाही. अण्णाभाऊ सारखे सेनापती या संस्थेला मिळले हे संस्थेचे भाग्यच म्हणावे लागेल. अशाच अण्णाभाऊंच्या कार्याचे यशोचित वर्णन करणाऱ्या जगदीश खेबुडकरांच्या काही ओळी मला आठवतात.
त्यागाला या नाव नसे, पुण्यवान हा गाव असे, कल्पतरू हा उभा दिसे, त्या छायेतील मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा, अज्ञानी तो पढवावा, थेंब आम्ही तर सागर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. धन्यवाद.